राज्यातील शेतकऱ्यांना आजची महत्त्वाच्या ठळक घडामोडी, शेतकऱ्यांना आनंदाची बातमी देखील. या संपूर्ण व्हिडिओ बघा. अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांची प्रतीक्षाच, महिन्याभरापूर्वी पाठवला होता 2796 कोटींचा प्रस्ताव. यंदाच्या खरीप हंगामातील ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानीच्या मदतीपोटी पाठवण्यात आलेला 2796 कोटी रुपयाचा प्रस्ताव मंजुरीसाठी नव्या सरकारच्या प्रतीक्षेत आहे. म्हणजेच सरकार स्थापन झाल्याशिवाय आता 2796 रुपये हे काय मिळणार. आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये बाधित क्षेत्र आहे, ते बाधित क्षेत्राचा आकडा 1947 हेक्टर हे बाधित झालं आहे. छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, पुणे, धुळे या विभागातील जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, वर्धा, नागपूर, गोंदिया यासोबतच भंडारा, धुळे, नाशिक, नंदुरबार, अहिल्यानगर, जळगाव आणि पुणे या जिल्ह्यामधील 2,54,000 शेतकऱ्यांचे नुकसान झाले. आता आचारसंहिता लागली होती, त्यामुळे 22 नोव्हेंबर रोजी निवडणूक आयोगाकडे जो काही पाठवलेला प्रस्ताव होता त्यावर कोणताही निर्णय न झाल्याने आता नव्या सरकारकडून मदत व पुनर्वसन मंत्र्याकडे हा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवला जाणार आहे. यासोबतच मंत्रिमंडळ निर्मितीबाबत अनियमितता असल्याने नव्या मुख्यमंत्र्यांच्या या प्रस्तावाकडे हा प्रस्ताव नवीन मुख्यमंत्री यांच्याकडे हा प्रस्ताव पाठवण्यात जा. बातम्या शेतकरी मित्रांनो. लाडकी बहिणीचे निकष बदलणार, तूर्त 1500 रुपयेच मिळणार. कुटुंबातील केवळ दोनच महिला लाभार्थ्यांना आता समोरील काळात लाभ मिळण्याची शक्यता. शेतकऱ्यांना मिळणार फार्मर ID क्रमांक, सर्व शेतकरी आधार क्रमांकाशी जोडले जाणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच संबंधित म्हणजे नावाची घोषणा भाजप विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड झाल्यानंतरच होणार. तिन्ही पक्षांच्या नेत्यांशी झालेल्या चर्चेत यावेळी शहा यांनी संकेत म्हणजे स्पष्ट बहुमत दिलं की आता समोरच्या काळामध्ये फक्त मुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांचा चेहरा. साहेब, आम्ही एवढ्यात जगायचं कसं? कापसामागची साडेसाती कधी संपेल? खाजगी बाजारात कापसाला फक्त 7,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचे दर, खर्चही वसूल निघेना, शेतकऱ्यावर मोठे संकट. सोयाबीनची नोंदणी 1.30 लाख क्विंटल आणि विक्री केवळ 4522 क्विंटल. हमी दराला प्रतिसाद नाही, नाफेडच्या खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. शेतकऱ्यांकडून खरेदी सोयाबीनची नाफेडला विक्री, मिळतोय कमीत कमी 3,500 रुपये दर. ईव्हीएममधील मतांबाबत तीन विधानसभेमध्ये आक्षेप, 45 दिवसांनंतर होणार पडताळणी.
उत्पादन 78 लाख क्विंटलचे, खरेदी केवळ 25,000 क्विंटलचीच. 1.25 लाख हेक्टरवर हरभऱ्याचा पेरा. जिल्ह्यात 25 नोव्हेंबरपर्यंत 75% रब्बीची पेरणी. कापसाचे उत्पन्न कमी अन खर्च जास्त, शेतकऱ्यांना हवा आता जादा दर. शेतकरी आर्थिक संकटात, कापसाची दरवाढ होणार तरी कधी? मायबाप सरकार, निवडणुका संपल्या, आता पांढऱ्या सोन्याला किमान 10,000 रुपये तरी भाव द्या, संतप्त शेतकऱ्याचे सरकारकडे साकडे. दिवाळीपासून घरात साठवलेल्या कापसाला पडताय पिसा. आता टेंभुर्णीतील 859 शेतकऱ्यांना मिळणार गारपीट अनुदान, केवायसीसाठी अलोट गर्दी. केवायसी केल्यानंतर जमा होणार अनुदानाची रक्कम. सौरपंप कृषी योजना आहे, तरी कुणासाठी हेच कळेना. अर्ज भरून 3 वर्षे लोटली, मात्र साहित्याचा पत्ताच लागेना. साहेब, एवढंच सांगा, जगायचं कसं? कापसामागची साडेसाती शेतकऱ्यांची संपता संपेना. दर घसरल्याने शेतकरी पुन्हा आला संकटात. कापूस उत्पादकांना 10,000 रुपये भाव हवा, तेव्हाच कुठं कापसाचा संपूर्ण खर्च निघून 2 रुपये शेतकऱ्यांच्या पदरात राहील. राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार युनिक आयडी, सर्व शेतकरी आधार क्रमांकाशी जोडणार. धान खरेदी नोंदणी बंद राहिल्यास संस्थांवर कारवाई, दूरदृश्य प्रणालीद्वारे मुनगंटीवार यांचे संबंधित विभागाला निर्देश. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत केवळ 35% झाल्या आहे पेरण्या. सिंदखेडा, साक्री तालुक्यात सर्वाधिक पेरणी. व्यापाऱ्यांनी खरेदी केला 2 लाख क्विंटल कापूस, सीसीआय केवळ 29 हजारावर. हमीदर जादा तरी शेतकरी फिरकेना, कारण जाचक अटीमुळे शेतकऱ्यांना नापसंती. आता लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा, महायुतीला विक्रमी कौल, आता मिळणार 1,500 की 2,100 रुपये? नव्या मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे सर्व महिलांचे लक्ष.